राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
आज बुधवार दिनांक एकतीस जुलै जायकवाडी धरणाचे सकाळी आठ वाजण्याचे अपडेट आपल्या समोर आहेत. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे आणि तसेच जायकवाडी धरण किती टक्के भरलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी आपण जर आमच्या S N N Marathi चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला अगदी वेळेवर मिळतील. आज सकाळी आठ वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार चारशे सत्त्याण्णव पूर्णांक शहाण्णव एवढी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा नऊशे नऊ पूर्णांक छप्पन्न दशलक्ष घनमीटर एवढा झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकशे सत्तर पूर्णांक पंच्याण्णव दशलक्ष घनमीटर एवढा आहे. सध्या जायकवाडी धरणात पाच हजार आठशे चौतीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झालेली आहे. सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झालेली आहे. काल सकाळी तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर क्युसेकने आवक येत होती. जायकवाडी धरण सध्या सात पूर्णांक सत्याऐंशी टक्के भरलेलं आहे आणि मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरण एकतीस पूर्णांक एकोणसाठ टक्क्यांवर होतं.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.